नमस्कार, मी समर्थ कशाळकर. B News आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. गुंड, भूमाफिया आणि खंडणी बहादरांचं सध्या राज्य. शासन आपल्या दारी उपक्रमाद्वारे केवळ उधळपट्टी आणि शोबाजी. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची प्रखर टीका. वरपे मारहाण प्रकरणी राजेश क्षीरसागर यांच्यावर गुन्हा दाखल करा. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पोलीस अधीक्षकांना खडसावलं, तर क्षीरसागर गटाकडून विजय देवणे यांना रोखताना झाला राडा. सांगलीतील माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष कदम यांचा खून. कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर चारचाकी गाडीतच कदम यांचा रक्तबंबाळ अवस्थेत आढळला मृतदेह. Kolhapur साठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुमारे 1450 कोटी रुपयांचा निधी. प्रत्येक शासकीय काम राष्ट्रसमर्पित भावनेनं करावं, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची सूचना. आणि बालवाडीपासून चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा आता भरणार सकाळी 9 वाजता, राज्य शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय.